नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, लोकसभानिवडणुक दोन हजार चोवीस चोवीस मतदान प्रक्रियेदरम्यान आपल्याला कोणकोणते पाकिटं भरावे लागणार आहेत त्यासंबंधी व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही स कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, निवडणूक कागदपत्रे मोहरेबंद करणे, संविधानिक व असंविधा असंवैधानिक इतर मतदान साहित्य सह्या वेगवेगळ्या मोठ्या लिफाफ्यामध्ये सीलबंद करून संकलन केंद्रावर जमा करायचं आहे. याच्यामध्ये आता एकूण सहा पाकिट आहेत. बघा, पहिलं पाकिट आहे इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र आवरण, दुसरं आहे छाननी लिफाफा, तिसरं संवैधानिक लिफाफा, चौथं असंवैधानिक लिफाफा, पाचवं निर्देश पुस्तक नियम पुस्तिका आणि सहावं पाकिट आता इतर साहित्य. तर आता बघा, पहिल्या पाकिटात काय आहे तर E M E E V एमसोबत जोडायचे लिफाफे. आता याच्यामध्ये काय आहे तर इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र राहील, मोहरेबंद इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र, C U B U N V PAT, electronic मतदान यंत्र आवरण, E V M paper covers, मतदान मतदारांनी नोंदवलेल्या मताचा हिशोब नमुना सतरा क भाग एक सीलबंद नाही, मतदान केंद्राध्यक्ष अहवाल एक दोन तीन असलेला लिफाफा सीलबंद नाही, व्ही पॅटद्वारे मधील अभिरूप मतदानाच्या कागदी चिठ्ठ्या काळ्या रंगाचा लिफाफा सीलबंद, वरील कागदपत्र पांढऱ्या रंगाच्या मोठ्या मुख्य लिफाफ्यात मोहरेबंद न करता ठेवावेत. तर हे पहिल्या पाकिटात ठेवायचं आहे जो पांढऱ्या रंगाचा राहील. त्यानंतर दुसरं पाकिट आहे छाननी पाकिट. त्याच्यामध्ये काय राहील तर दुसरं पाकिट छाननी लिफाफे, सेक सेक सिक्युरिटी कवर पांढरा रंग, याच्यामध्ये मतदान केंद्राध्यक्ष दैनंदिन ठेवलेला लिफाफा सीलबंद नाही, मतदाराची नोंदवही नमुना सतरा असलेला लिफाफा सीलबंद, मतदान केंद्राला भेट देणाऱ्या अधिकाऱ्याची यादी असलेला लिफाफा सीलबंद नाही, अंध अपंग मतदाराची नमुना चौदामधील यादी व साहित्याचे प्रतिज्ञापत्र असलेला लिफाफा सीलबंद नाही. एवढे साहित्य हे दुसऱ्या पाकिटाच्या पाकिटामध्ये राहतील. हा सुद्धा पांढऱ्या रंगाचा पाकिट असेल. त्यानंतर तिसरं पाकिट आहे, त्याच्यामध्ये त्याला संविधानिक लिफाफे असं म्हटलेलं आहे, स्टॅच्युटरी कवर पांढरा रंग. आता याच्यामध्ये मतदार यादीची चिन्हांकित प्रत असल्यास सी एस व्ही मतदार यादी असलेला लिफाफा सीलबंद ठेवायचा आहे. मतदार चिठ्ठ्या असलेला लिफाफा सीलबंद, न वापरलेल्या प्रदत्त मतपत्रिका असलेला लिफाफा सीलबंद, वापरलेल्या प्रदत्त मतपत्रिका आणि नमुना सतरा ब मधील यादी असणारा लिफाफा सीलबंद, नमुना चौदामधील आक्षेपित मताची यादी असलेला लिफाफा सीलबंद. एवढं साहित्य या पाकिट तिसऱ्यामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर चौथं पाकिट आहे हे पिवळ्या रंगाचं राहील, याला असंवैधानिक लिफाफे म्हटले, नॉन सिक्युरिटी कवर पिवळा रंग, मतदार यादीची प्रत किंवा प्रति चिन्हांकित प्रत उघडून असणारा लिफाफा सीलबंद नाही. नंतर नमुना दहामधील मतदान प्रतिनिधीचे नियुक्तीपत्र आणि मतदान प्रतिनिधीच्या नियुक्तीचा हिशोब असणारा लिफाफा सीलबंद नाही. नमुना बारा बीमधील निवडणूक कर्तव्य प्रमाणपत्र असणारा लिफाफा सीलबंद नाही. मतदान केंद्राध्यक्षाची घोषणापत्र असणारा लिफाफा सीलबंद नाही. आक्षेपित मताबाबतचे पावती पुस्तक आणि असल्यास रोख रक्कम असणारा सीलबंद नाही. नंतर एक न वापरले आणि खराब झालेल्या कागदी मोहरा आणि दोन न वापरले आणि खराब झालेल्या विशेष खून चिठ्ठ्या असणारा लिफाफा हा सुद्धा सीलबंद नाही. न वापरलेल्या मतदार चिठ्ठ्या असणारा लिफाफा सीलबंद नाही. मतदाराकडून त्यांच्या वयाबाबत प्राप्त केलेले शपथपत्र आणि ज्यांनी आपल्या वयाचे शपथपत्र देण्यास नकार दिला अशा मतदाराची यादी, नमुना एकोणपन्नास एम ए अन्वये मतदाराच्या प्रतिज्ञा प्रतिज्ञापत्राचा नमुना, अनुपस्थित, स्थलांतरित व मृत यादीमध्ये नाव असणाऱ्या मतदाराच्या प्रतिज्ञापत्राचा नमुना, पोलीस ठाणे पोलीस ठाणे अधिकारी अधिकाऱ्यास पाठवायचे तक्रारपत्र, एवढेच अकरा जे अकरा जे दिलेले साहित्य आहे, हे अकरा नंबर अकरा नंबरचा अकरा टोटल साहित्य या असंवैधानिक लिफाफ्यात ठेवायचं आहे चार नंबरच्या. नंतर पाचवं पाकिट आहे निर्देश पुस्तिका, का नियम पुस्तिका, पाचव्या रंगाचे निर्देश पुस्तिका, नियम पुस्तिका, इतर खाकी रंग. याच्यामध्ये काय राहील तर मतदान केंद्राध्यक्षाची निर्देश पुस्तिका, इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र आणि व्ही व्ही पॅट संबंधित सूचना क, इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र आणि व्ही व्ही पॅट यावर कसं मतदान करावं यावरील भित्तीपत्रक, इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र आणि व्ही व्ही पॅट यांच्या वापराबाबत मतदान केंद्राकरिता माहिती पुस्तिका आणि इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र आणि व्ही व्ही पॅट यांच्यात वापरलेले दोष निवारण एवढं साहित्य. नंतर गळती किंवा बाष्पीभवन होऊ नये म्हणून प्रत्येक कुपीवर वितळलेल्या मेणबत्तीने किंवा त्यावर मेण लावून सुरक्षित करण्यात आलेल्या बुचासह पक्क्या शाईचा संच, वापरलेले शाईचे पॅड असणारा मोरेबंद का केलेला लिफाफा हा पाचवा लिफाफा आहे. सहाव्या लिफाफ्यात इतर साहित्य टाकायचं. याच्यामध्ये निळ्या रंगाचं पाकिट राहील. याच्यामध्ये नमुना अहवाल, निवडणूक लढवणाऱ्या उमेदवाराची यादी, उमेदवाराच्या स्वाक्षरीच्या छायांकित प्रती, इतर न वापरलेले नमुने, मतदान केंद्रात धातूची मोहर, प्रदत्त मतपत्रिका, चिन्हांकित करण्यासाठी बाणफुलीचे चिन्ह असलेला रबरी शिक्का, पक्के शाई ठेवण्याचा कप, एवढं साहित्य साहित्य याच्यामध्ये ठेवायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे तुम्हाला सहा पाकिटं समजले असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.